नवापूर उपजिल्हा रुग्णालयात भव्य वैद्यकीय दंत व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते दीप्रज्वलन करून करण्यात आले यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी प्राचार्य दीपक जयस्वाल तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे आदी मान्यवर उपस्थित होते उपस्थित मान्यवरांचा सत्कार डॉक्टर कीर्तिलता वसावे यांनी केला यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले की नवापूर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय दंत व रक्तदान शिबिरामुळे अनेक रुग्णांना फायदा होणार आहे आजार लपवू नका डॉक्टरांना आजाराची संपूर्ण माहिती द्या या शिबिरात सर्व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत तालुक्यात सिकल सेलचे प्रमाण कमी झाले असून येथे मोफत तपासणी व शस्त्रक्रियाही करण्यात येणार आहे यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांनी शिबिराविषयी सविस्तर माहिती दिली कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर प्रमोद काटारिया यांनी केली तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन समुपदेशक कैलास माळी यांनी केले या शिबिरात नवापूर तालुका व शहरातील हो शेकडो रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली रुग्णांना विविध तज्ज्ञ डॉक्टरांकडून सेवा पुरवण्यात आल्या या तज्ज्ञ डॉक्टरांमध्ये सर्जन डॉक्टर राजेश वसावे त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीतम पाडवी नेत्रारोग तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र खेडकर डॉक्टर उज्ज्वला गावित डॉक्टर हर्षाली गावित डॉक्टर स्मिता कटारिया डॉक्टर प्रशांत गांगुडे डॉक्टर पंकज चौधरी डॉक्टर आशिष राहुल डॉक्टर सतीश नाईक डॉक्टर अजय कुंवर डॉक्टर नितिका वसावे डॉक्टर अबोली भंडारी डॉक्टर युवराज पराडके डॉक्टर अविनाश पावरा डॉक्टर रमा वाडेकर यांचा समावेश होता तसेच नाक कान घसा तज्ज्ञ श्रीरोगतज्ज्ञ बालरोग तज्ज्ञ अस्थिरोग तज्ज्ञ दंत शल्य चिकित्सक मानसोपचार तज्ज्ञ जनरल फिजिशियन आदी मान्यवर डॉक्टर उपस्थित होते शिबिरात रुग्णांना अवयवदानाची प्रतिज्ञा देण्यात आली कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय गीताने करण्यात आली पाहिजे साईब कारण दोन तीन वर्षापासून होत ह्या वर्षी आपण लीड घेतला आणि दोन तारखेपर्यंत होत आहे त्याबद्दल खरं म्हणजे आपल्याला आप कौतुकच करायला पाहिजे कारण आज म्हणजे छोटा छोटा आपण म्हणतो आजार हे आपूजी हाय उन्हायला जातो मान बाकी आणि बर मालूम नाही वेरी पण हजार हाना हजार आखत पण आपण टाडी टाळया तर ते खूप गंभीर आघाडी परिणामी जात आणि आज आपल्याला माहीत आहे की डॉक्टर लोकांना तर आपल्याला सर्वांना चाळीस पन्नास या वयोगटामध्ये जाता जास्त हे अटॅकचं प्रमाण वाढायला लागलेलं ला आहे आमच्या आदिवासी लोकांमध्ये पहिलं डायबिटीज म्हणजे हे काय म्हणतो हे हा मधुमेह हा ब्लड प्रेशर हे माहीतच नव्हतं परंतु हा ला लहान लहान ह्याच्यामध्ये मुलांनासुद्धा हे रोग व्हायला लागले आहे बाकी पर, तर डोळे कान याचं पण एवढं प्रमाण वाढलेलं आहे डोळ्याचे तर एवढे पेशंट आहे आमच्या तालुक्यामध्ये तर मागे आपण मागचा काय विषय कळत नाही आपण सिकल सेलचं प्रमाण कुष्ठरोगाचं प्रमाण फार कमी म्हणजे कमी झालेलं आहे सेलचं तर माझ्या मते नाही प्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये इतर दाळगाव कल असेल परंतु आपल्या तालुक्यात फार कमी प्रमाणात आहे आणि जे कुपोषणाचं प्रमाणसुद्धा कमी आहे तर हे असं चांगलं काम हे नवापूरचे म्हणजे साहेब जे जे आले आमचं तर सहकार्य असतंच आणि आम्ही काही मध्ये त्यांना डिस्टर्ब बी करत नाही किंवा एखाद्याला हाड अँड फास्ट बी सांगत नाही त्याचं खरं खरोखर मनोभावी से सेवक करत असतात त्यामुळे त्यांना अभिनंदनच दिलं पाहिजे आज पेशंटची पावसामुळं गर्दी कमी बी असेल कारण आज पाया की लोक हा गोर्दी कॉमिबी व्हेरिपेंट जहा आपण दुःख लागेल आहे ता खूप आणखी मानू पुढे की म्हणजे शैल्यास्टेचा वापू देखावाला जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यायचा आहे व आपल्या शरीराची तपासणी करून आपल्या ज्या व्याधी असतील त्या दूर करायच्या आहे हा कॅम्प तीन दिवस चालणार आहे आज तपासणी झाल्यानंतर ज्यांना ऑपरेशनची गरज असेल ते आपण आपले सरकारी रुग्णालय जे ऑपरेशन इथे होणारे असतील ते आपण इथे करणार आहे आणि ज्यांना काही मोठे हॉस्पिटल लागत असतील तर ला ते आपले योजनेचे जे हॉस्पिटल नंदुरबारला आहे ते पेशंट आपल्या ॲम्ब्युलन्सने नेऊन आपण त्यांची शस्त्रक्रिया नंदुरबारच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण करून देणार आहे तरी पावसाचं जरी वातावरण असलं तरी आपल्या गावोगावी पाड्यावरती सर्वांना या कॅम्प बद्दलची माहिती देऊन या तीन दिवसामध्ये आपली उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे तपासणी करून आपल्याला या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे व आपल्या ज्या व्याधी असतील त्या दूर करायच्या आहे या निमित्ताने मी एवढं सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर नंदुरबार